देणं नाही. त्याच्यामुळे आपलं जीवन आपण. म्हातारे म्हणते मी गेल्यावर माझ्या नाताचं कसं होईल, तू पहिले जा, तूच पाप्याचे बिस्किट हाणतीन, नाताचं कसं होईल. काय कोणाचं कोणा वाचून अडत नाही. रामकृष्ण आले गेले तेने जग का सज्जन पलभर म्हणतील हाय हाय. त्याच्यामुळे आपला आनंद आपण आपल्या धर्मात, नीतीत आणि शिस्तीत जगायचं. व्हिडिओ हे प्रभू रामचंद्रांचं जीवन आहे मायबाप. आणि आणखी एक वाक्य सांगतो रामाच्या बाबतीमध्ये, बंधुप्रेम किती असावं हे रामायण शिकवतं मायबाप. वनवासाच्या वेळेस भरत मागून भेटायला आला का, त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी वनदेवीला विनंती केली. वनदेवी म्हणजे वनातली देवी. त्या वनदेवीला विनंती केली की माते, माझा भरत ज्या वाट्याने येणार आहे ना त्या वाटेचे काटे जरा बाजूला सार. ते वनदेवी म्हणले, स्वामी तुम्ही तर आता पुढं आलात, आता काटं बाजूला काढून काय फायदा आहे, तुम्ही तर आला तसेच चलत काट्यातनं, आता नाही, विनंती, माझा भाऊ येणार आहे. आणि म्हणले भाऊ इतका कोमल आहे काय, काटे मोडल्यावर त्याला दुःख होईल? म्हणले नाही, भरत हा कोमल नाही, तो कठोर अंतकरणाचा आहे, पण त्याच्या जर एखादा काटा पायात जर रुतला तर तो विचार करेल की मी जर जन्माला आलो नसतो तर रामाला वनवासच झाला नसता, माझ्यामुळे हे दुःख सोसावं लागलं. म्हणून वनदेवीला विनंती केली होती रस्त्यावरले काटे बाजूला सर. किती प्रेम असेल भावावर मायबाप. हे बंधुप्रेम टिकवा. आणि या रामनवमीच्या निमित्ताने एकच वाक्य ध्यानात ठेवा, अख्ख्या गावासंग भांडणं करा पण भावासंग करू नका, कारण प्रसंग आल्यावर गाव येणार नाही पण तुमचा भाव आल्याशिवाय राहणार नाही. बंधुप्रेम टिकवा, भावाभावात एकी ठेवा आणि भावाभावाने एक राहण्यासाठी जावा जावाने नीट राहावा. आल्यात का जावा जावा? हा जरा एक विचार राहावा, मेन सूत्रधार तुम्ही तर. हा नाही तर जावा जावाचा अर्थच बघा, जावा जावा जावा, कधीच एका ठिकाणी न यावा, कायम जावा. हा एकत्र कुटुंब ते टिकवा. चार भाऊ जर एकत्र असेल गावात सुद्धा दबदबा चौघ त्यांनी एकत्र रे नादी लागू नका, झपकी होते ना आपल्याला, एकीला किंमत आहे ना, आता एकीच राहिली नाही. तीन भाऊ भाऊ एकत्र असावं, एक जोडपं मोटरसायकल सासरवाडीला निघाव, पुढं मालक मागं जाव त्याची मंडळी बसलेली, आणि मोटरसायकल त्या दोघांचा संवाद, ते बसल्या बसल्या महागाशी करते, तो मागं वळून बघतो, म्हणतो सर्दी झाली काय, घ्यायच्या का गोळ्या वगैरे मेडिकल, कशाची सर्दी व्हायची तेव्हा, मेन दुःख अंतकरणाला झालं या. तुम्हाला झालं काय, काय व्हायचं राहिले तेव्हा, भावाने फार लुटलं ना तुम्हाला, पण कळतंय का तुम्हाला नुसतं बंधुप्रेम आणि बंधुप्रेम म्हणता. काय लग्न झालं तेव्हा तुमची तब्येत गुटगुटीत होती, पण ह्या भावांच्या संसाराचा रेंदा उपसू उपसू चिप्पाडावानी झालं तुम्ही, चिप्पाडावानी. एक तिकडं नांदेडला राहिला, एक लातूरला राहिला, सगळी शेती तुमच्या डोक्यावर, सरकार राज्याला लाईटी सोडतंय, दाऱ्यावर गेला, खोक्यात बट घातलं, लाईट गेला, बसला बस उठ बस करून करून तुमचं फार गुडघ्यात गुडका अडकाय लागलं.
त्यांनी नुसतं जत्राला यात्राला दिवाळीला यायचं आणि आम्ही केलेला माल दणादण उचलून तिकडं सिटीमध्ये घेऊन जायचं आणि फ्लॅटमध्ये राहायचं आणि आम्ही इकडं मरमर मरायची. ते म्हणतो नेमकं तुला झालंय काय, काय व्हायचं राहिलंय तवा? आम्हाला काय बायका माणसाला चुली पुढं जाळायचं, पण तुम्हीच माणसाकून सात लग्न कार्यात जरा गुटगुटीत दिसावं म्हणून माणसाचा जीव तिळतीळ तिळतीळ तुटतो तुटतो. त्याला घेर टाकायचं सुसाना, त्याच्या डोळ्याला अंधार यायला लागल्या, त्याची क्लचमध्ये बोटं गावायला लागली. त्याने गाडी बंद केली, येड्या बावळी खाली बसला आणि काय म्हणणं स्पष्ट सांग, काय मान्याला जाळायचंय तवा? थोरल्याची पोरं नायगावला शिकायला, मधल्याची पोरग नांदेडला शिकायला, आणि आपलं पोरग मेलं इकळे माळच्या मराठी शाळेत भात खाऊ खाऊ भात खाऊ खाऊन. मग ह्याला कळालं खरा फॉल्ट कुठे, वेगळं निघायचंय. असं करू नका महिला मंडळ. एका घराची दोन घरं, एका भिंतीच्या दोन भिंती, एका चुलीच्या दोन चुली करू ना, एकत्र कुटुंब तरी टिकवा. अजूनही काय काय मनोज दादा अशी महाराष्ट्रात कुटुंब, 150 माणसाचं कुटुंब. परवा मी एका गावात kirtan गेलो, 150 माणसं अजूनही एकत्र एकत्र कुटुंब टिकवा मायबाप. 14 माणसं होते नामदेवरांच्या कुटुंबात, पण एक विचार होता आणि त्यांच्या अभंगात नावं गेली. बोलाई राजाई दोघी सासू सुना, दामना मदाना बापले का,
दामना मदाना बापले का, राजाई बोलाई दोघी सासू सुना, दामना मदाना बापले का, दामना मदाना बापले का,
दाना बापले का, दाना
बापले.
अभंगात नाव आहे त्या 14 माणसांची. का त्या कुटुंबामध्ये एक आहे, एक विचार आहे मायबाप. तसं आपल्या जीवनात एक विचार, बंधुप्रेम रामराज्य शिकवतोय मायबाप. आणि त्या रामाचं चिंतन करा. दोची अक्षराचे काम उच्चारावे राम राम. रामनामाचं नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे पाप झाले. डोंगरा एवढं जरी पाप असेल, नाम विठोबाचे घ्यावे, नाम विठोबाचे घ्यावे,
नाम विठोबाचे घ्यावे,
मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
सार, सर्व साधनाचे सार.
नामाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे, सर्व साधनाचे सर्व साधनाचे सार हो सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सार सार.
एकदा देवाचं नाव घेऊन पाऊल टाका. हा अपयशाचे काय टाप आहे, यशच तुमच्या पदरात. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. नाम घेता विठोबाचे पर्वत जायते हे भगवंताचं नाम. आणि ऐका बरं का, पुढचं सांगतो. नाम फक्त भक्तांनी वैष्णवांनी मानणाऱ्याने घेतल्यास फळ देते असं नाही बरं का. दुश्मनाने जरी त्या नामा विश्वास टाकला तरी त्याला सुद्धा तेच फळ देते. काय झालं, दगडावर राम लिहिली, दगड पाण्यात फेकली, दगड तरली, निम्मा पूल तयार झाला. कोणीतरी त्याचा फोटो काढला आणि व्हॉट्सअपला टाकला. मोबाईल होता का तेव्हा? आता मोबाईल माणसं हँग झाले, 24 तास त्याच्यात बोटे घालतात. जेवताना ती, झोपताना ती, उठताना ती, बसताना. मोबाईलसाठी माणूस आहे का माणसासाठी मोबाईल हे सध्या काळाला तर प्रमाण ठेवावं. मोबाईल हँग होत नाही सध्या. पोरांची डोकी हँग झाले तर ती मोबाईल वापरू वापरू ईडी झालेत पोरं. तुम्हाला मोबाईल आणि ह्यांना TV मालिका सुधारणाच काय. मी एका घरी जेवायला गेलो, नेमकी मालिका लागली. चपाती संपली तरी म्हातारी चपाती आणा. आणि मला चपाती ते म्हणे थांब महाराज जाहिरात लागले म्हणते. हात वाळला रे माझा. पण इतकं वेळ लागलं त्या टीव्ही आणि मोबाईल माणसं वापरू नाही या माताच नाही, पण लिमिटमध्ये, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. मर्यादाच राहिली नाही माय. अनलिमिटेड काम झाले. बातमी पोच झाली की रामनामाने दगड तरत्यात. तर राक्षसाने विचार केला, म्हणजे का काय रावणाची दुर्बुद्धी असेल, म्हणले रामनामाने दगड तरत्यात आणि त्या रामाची मंडळी आपल्या मालकाने इकडं आणली, काय गरज होती का? मग दुसरा म्हणला तुझं काय म्हणणं आहे? काहीच म्हणणं नाही. म्हणला पक्ष बदलल्याशिवाय पर्याय नाही. ईडीपासून जर वाचायचं असेल सध्या एकच उपाय राहिलाय बाळा, नाहीतर जिंदगी गेली आपली इकडं काम करता करता, पण हुका असं लावत्यात की दुसरा पर्याय राहत नाही. आपल्याला धनाधन उड्या टाकावं लागतात. मागचा विचार करण्यात माझा नाही. म्हणले पुढचं बघा आता. अरे ते म्हणला झालं काय झालं? म्हणला अरे रामनामाने दगड तरत्यात आहे. मी हे सांगतोय बरं का मी, तुम्ही दुसरीकडे लावित आहात. आता ती तुमच्या विचाराला तुम्ही जबाबदारी. मी म्हटलं हे रामाचं आणि रावणाचं सांगतोय, मला काय बाकीचं करायचं. म्हणला अरे काय गरज होती? म्हणला आपल्या मालकाला तरी कळतंय का कशाला आणायचं? बरं आता आणली तर हाय का अशी ताकद? आपली लेकरं बाळेत म्हणला जगायचं पडलंय आपल्याला, कोण मराय मोकळे. आणि त्यांनी तर निमा पूल तयार केला, आपल्याला हाणायलाच आलेत म्हणले.
अरे मला तुझं म्हणणं का नाही? नाही म्हणला, मी फुटणार म्हणलं, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. अरे ते म्हणला आपण फुटू, फुटल्याशिवाय प्रगती होत नाही. लय एका ठिकाणी मी लय दिवस थांबल्यावर किंमत कमी होते. म्हणले आपण फुटू पण सांगून फुटू म्हणले रे. हा असं जरा त्यांना बैठक वगैरे घेऊ एक दोन, असं गुपचूप गुवाहाटीला जाण्यात काय मजा आहे म्हणले, जरा आपण फुटू म्हणले पण जरा बोबाटा करू म्हणले. म्हणले काढा मोर्चा. ते राक्षस त्याच्या मागं बाकीची त्याच्या विचाराने पेटलेली रावणा मोर्चा काढला त्यांनी. सरकार आमच्या मागण्या मान्य करा. आवाज वाढला. रावण म्हणला काय झालं रे ह्यांना आता? शत्रू सामान्य नाही, त्यांच्या नावाने दगड तरते ते. रावण म्हणला काय पुरावा? ही बघा व्हॉट्सअप. रावण म्हणला पुरावे निश्चित आलेत की र, काय करायचं बो? काय म्हण नाही, तुम्ही जर दगड तारीत असाल तर आम्ही तुमच्या पक्षात थांबू, नाही तर घबाळ गुंडाळून आम्ही तयार आहे, लगेच निघणार. रावण मी धूर्त राजकारणी होता, ते मला नमक हराम होता काय म्हणले, फक्त रामातच ती ताकद आहे का? मला बी रावण म्हणतात, रावण मी सुद्धा पाण्यावर दगड तारू शकतो. नाही म्हणले, नुसते आश्वासनावर आमचा विश्वास नाही, तुम्ही फक्त माणसानं तिकीट देऊ पण ऐन टायमाला कापीचान तसलं जमणार नाही. आम्ही 5 वर्षापासून लोकांची कामं करतोय ना, आता बी 24ला नाही म्हणले 29 पुतोर आम्ही जगतोय का मरतोय काय भरवसा आहे? तसल्या लबाड्या जमणार नाही. लगेच निर्णय, तिकडून दगड टाकतात आणि चितून निमा तयार झाल्या. तुमच्या जर पावर असेल तर तुम्ही इकडून दगड टाका, बघू तुमच्या हातून दगड तरत्यात का. रावण बी म्हणला चलो, ते हुशार होता त्यो रावण, त्याच्या मागे त्याची ती गँग राक्षसून कॅमेऱ्यावाले तसे कॅमेरा घेऊनच काय होतंय लाईव्हला सोहळा, पत्रकार बंधू पेन वगैरे घेऊन तयारच बातम्या viral करायला, तर दगड तरतोय का बुडतोय म्हणजे सगळी सिस्टीमच. रावण समुद्र किनाऱ्यावर गेला आणि दगड हातात घेतला आणि रावणाने दगड पाण्यात फेकला, दगड तरला. रावणाच्या हातून दगड तरल्या मग बाकीचे म्हणले बस लाट कुणाची असू द्या, नंबर आपलाच लागणार म्हणले, आपण बी काय कच्च्या पार्टीची माणसं नाहीत म्हणले. अरे ह्यो बी दगड तारतोय ना. त्याच्यातला दुसरा म्हणला मोकळा दगड तरतोय, ह्याच्यावर बसल्यावर बुडन. म्हणजे लोक कुठं डोकं लावत्यान.
नाही रे नाही, लोकांवर विश्वास म्हणजे लोक शेवटपर्यंत तुमच्या परीक्षाच घेणार आणि शेवटच्या परीक्षेत पास झाले तर सही, नाही तर लोकांनी इतकी चॅप्टर माणसं जगात कोण नाही. रावण बी हुशार म्हणला, तुम्हाला विश्वास नाही का बुडन असं वाटतंय का? कुणी बी जाऊन बसा म्हणा त्या दगडाव, नाहीच बुडू शकत. एक जण जाऊन बसला तरी बी दगड तरला, बस म्हणले विषय संपला. आता कोणी संशय घ्यायचा नाही म्हणला, कडे लोटच करीन म्हणले आता जर कोण बोललं तर माझ्या विरोधात. ती रावण बी रावण खुश आणि राक्षस आता इतकी खुश झाली म्हणले, हळू दोन चार जण रावणाला म्हणले मग आज इतका आनंद उत्सव म्हणले, मग जरा मिरवणूक वगैरे जरा थोडा डीजे वगैरे लावा, ह्या पेताडांना दारू वगैरे जरा थोडा धिंगाणा जरा मस्तपैकी जरा जल्लोषाचं काय आहे का नाही म्हणले, एवढा मोठा विजय झालाय म्हणले, आपलं दगड तरले ते आपल्या हातून. मग काय डीजे पेताडांना दारू नुसता धिंगाणाच. तेव्हापासून प्रथा आहे बरं काही पेताड नाचायची. हा आता बी लोक नाचत आहेत पण तिकडं नाचायचं असेल तर हिथं नाचा. किती गोड लहान मुलांसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदा. हिथं नाचा, थाप मारा.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
टाळी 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 टाळी
नाचू कीर्तनाचे रंगी, कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान कीर्तनाचे रंगी, ज्ञान ज्ञान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, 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 रंगी रंगी.
टाळकर हाला टाळकर हा बसता का मारुती महाराज? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी. कीर्तनात नाचलं पाहिजे. लहान लहान मुलं किती, आणि हे तर कोण नाचतो?
नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग.